नमस्कार. महात्मा गांधींनी नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली, उद्धव ठाकरेंचं काँग्रेस नेत्यांसमोर विधान. जनसुरक्षा कायद्याचा विरोध करण्यासाठी आयोजित केलेल्या राज्यव्यापी परिषदेत भाजपवर टीका करत असताना उद्धव ठाकरे यांनी जवाहरलाल नेहरूंचा उल्लेख केला. भाजपच्या लोकांचा स्वातंत्र्याच्या चळवळीत सहभाग नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतही त्यांचा सहभाग नव्हता. हे आता आयत्या पीठावर नागोबासारखे बसले आहे आणि लोकांकडून दूध पाजले जावे अशी त्यांची अपेक्षा आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केली. जनसुरक्षा कायदा रद्द करावा या मागणीसाठी विविध पक्ष आणि संघटनांची राज्यव्यापी परिषद आज यशवंतराव चव्हाण सेंटर येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांचं लक्ष वेधलं. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, भाजपने कधी आदर्श उभे केले नाही, विचार निर्माण केला नाही, त्यामुळे ते दुसऱ्यांचे आदर्श चोरण्याचे काम करतात. मतचोर आहेत. गुवाहाटीला जाऊन कोणाचा गेम कसा करावा, कोणाचा पक्ष कसा फोडावा हे भाजपमध्ये सगळे गुंडे भरलेले आहे असे म्हणायचे. नेहरूंना दोष देणाऱ्यांना हातात गेल्या अकरा वर्षापासून सत्ता आहे, मग तुम्ही काय करत आहात? तुम्ही काही करू शकलात का? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या भाषणात नेहरूंच्या ऐवजी सरदार वल्लभभाई पटेल पंतप्रधान झाले असले तर असा मुद्दा मांडला होता. त्यांच्या मुद्द्याचा आधार घेत उद्धव ठाकरे म्हणाले, सपकाळ यांचे म्हणणे हे मला पूर्ण मान्य आहे. अगदी महात्मा गांधी किंवा इतर कोणी नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली. सरदार वल्लभभाई पंतप्रधान झाले असते तर आज संघ दिसला नसता. वल्लभभाई पटेल यांनी संघावर बंदी घातली होती, बंदीच उठली नसती. मग सांगा, नेहरू हवे की वल्लभभाई पटेल? मग भाजपकडून पटेल यांचा सर्वात मोठा पुतळा उभारण्यात आला. मध्यंतरी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा उभारण्यात होते, पण त्यांच्या नातेवाईकांनी विरोध केल्यानंतर ते मागे पडले. सरकारचा टेबल टेनिस सुरू आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी यावेळेस केली. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.